हॅलो हॅलो तर स्क्रीनवरती भरपूर सारे तुम्हाला आत्ता डिझाईन्स दिसत असतील. हे सगळे डिझाईन्स केलेले आहेत कॅनवामधून. तर ऑब्व्हियसली आपण एवढे सगळे एका दिवसात तर नाही बघू शकत. तर आज आपण ही वाली इमेज जी आहे जी कॅनवामध्ये कशी क्रिएट केली हे. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे या नवीन सिरीजमध्ये ज्याचं नाव आहे Canva शिका मराठीतून बिगिनर्स टू प्रो. आणि व्हिडिओ सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल प्युअरली बेस आहे नॉलेज आणि लर्निंगवरती. तर तुम्हाला इथे खूप गोष्टी शिकायला मिळतील. न व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी अजून एक गोष्ट मी सांगेल की जर तुम्हाला कॅनवाबद्दल इतर गोष्टींबद्दल काही डाऊट्स असतील, काही हे टूलबद्दल तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल जी तुम्हाला आत्तापर्यंत माहीत नाही आहे, तर ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी सगळ्याचे नक्की व्हिडिओज घेऊन येऊ येईल आणि कमेंट्समध्ये पण मी तुम्हाला नक्की सांगेल की त्याचे आन्सर्स मी तुम्हाला नक्की करेल. So let's get start.
Last व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे की कॅनवावरती अकाउंट कसं ओपन करायचं. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इंस्टाग्रामसाठी इन पोस्ट कशी तयार करायची. तर इथं मी रेफरन्स घेतलेला आहे की एक कॉफी शॉप आहे आणि त्याचं तुमचं इंस्टाग्राम सोशल मीडिया आहे, इंस्टाग्राम आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला काहीतरी नवीन डिझाईन करून टाकायचं आहे. तर हे अशा पद्धतीने आपण कॅनवावरती कसं डिझाईन करणार आहोत हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर let's get started. हा कॅनवाचा डॅशबोर्ड आहे. इथे तुम्हाला सर्च करायचं आहे Instagram post. तर इथे ब्लँक आपण स्लाईड सिलेक्ट करणार आहोत. तर स्टार्ट करूयात. इथे एलिमेंट्समध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे ब्राऊन, जेणेकरून ब्राऊन बॅकग्राऊंड आणि बॅक ब्राऊन कलर्सचे सगळे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल होतील. इथे आपण एक बॅकग्राऊंड सिलेक्ट करणार आहोत आणि ते आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे स्क्रीनवरती. त्याच्यानंतर आपल्याला सर्च करायचं आहे पोडियम, ज्याच्यावरती आपण आपलं प्रॉडक्ट जे आहे ते डिस्प्ले करणार आहोत. या सगळ्या डिझायनिंगमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो म्हणजे तुम्ही कोणत्या पद्धतीच्या इमेजेस सिलेक्ट करताय. तर इमेजेस सिलेक्ट करताना नेहमी चांगल्या दिसणाऱ्या इमेजेस सिलेक्ट करा. नेक्स्ट आपण बघणार आहोत कोल्ड कॉफी. हे जे आहे ते आपलं पहिलं प्रॉडक्ट आहे. सो मी इथे ही इमेज मला चांगली वाटते तर मी ही इमेज घेतली आहे. त्याच्यानंतर मी ह्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करणार आहे. तर तुम्ही बघू शकता की या बॅकग्राऊंडवरती ही इमेज सूट होते, प्लस या पोडियमवरतीही ती परफेक्ट जाते. तर तुम्हालाही अशाच इमेजेस चूज करायच्या आहेत की ज्या बॅकग्राऊंडला सूट होतील. जर आपण इथे दुसरी इमेज घेतली कुठली तरी, त्याचं आपण रिमूव्ह करूयात बॅकग्राऊंड. तर तुम्ही बघू शकता, हे थोडंसं साईडला ठेवूयात. तर तुम्ही बघू शकता हे आर्टिफिशियल दिसतंय, हे या पोडियमसोबत ही इमेज जात नाही आहे. सो नेहमी लक्षात ठेवा की व्यवस्थितच आपल्याला इमेज घ्यायची आहे की जी बॅकग्राऊंडला आणि आपल्या बाकीच्या ऑब्जेक्ट्सला सूट होईल. Then आता ह्याला थोडंसं हायलाईट करण्यासाठी आपण ह्याला शॅडो घा देणार आहोत. तर एडिटवरती क्लिक करून इथे आपण शॅडोवरती क्लिक करूयात. ग्लो, तर ग्लो तर झाला आहे पण त्याचा कलर जो आहे तो ब्लॅक कलर आहे, त्याच्यामुळे ती इमेज मर्ज होती आहे. तर आपल्याला हायलाईट करायची, तर आपण थोडे वेगळ्या कलर यूज करूयात जेणेकरून ती थोडीशी हायलाईट होईल. नेक्स्ट आपण बाकीचे एलिमेंट्स जे पण ॲड करणार आहोत ते पण आपण ॲड करून घेऊयात, जेणेकरून अजून आपली इमेज जी आहे ती जास्त छान दिसेल. जसं की कॉफी बीन्स. आता हे हेही लक्षात ठेवायचं की ऑब्जेक्ट जेव्हा आपण ॲड करतो तेव्हा जस्ट नुसता ॲड नाही करून उपयोग, त्याला पोझिशन पण दिली पाहिजे. नुसतं इथे जर टाकलं त्याला नुसतंच तर ते छान नाही दिसणार आहे. तर तुम्हाला करायचं काय आहे, नेहमी ऑब्जेक्ट ॲड केल्यानंतर त्याचं पोझिशन पण देणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही डिझाईन मेन जी आहे ती क्रिएट केलेली आहे. आता इथे तुमचा लोगो टाकू शकता, खाली तुमचे डिटेल्स टाकू शकता, काही ऑफर असेल तुमच्या कॅफेमध्ये तर ती ऑफर या साईडला राईट हँड साईडला टाकू शकता. आणि अशा पद्धतीने तुमचं इंस्टाग्राम पोस्ट रेडी होणार आहे. डिटेल्स कंप्लीट आपण ॲड केल्यानंतर ही पोस्ट अशी दिसते आहे. तर ही इंस्टाग्राम पोस्ट आता रेडी आहे आणि तुम्ही त्याच्यावरती तुम्ही इंस्टाग्रामवरती याचं प्रमोशन करू शकता, स्टोरीला ॲड करू शकता, आणि नक्कीच तुमच्याकडे चांगल्या क्वालिटीचे कस्टमर येणार आहेत. तुमच्या डिझायनिंगचा, ब्रँडिंगचा खूप इफेक्ट होतो कस्टमरवरती. तर व्हिडिओ आणि डिझाईन दोन्ही आवडले असतील तर लाईक नक्की करा व्हिडिओला. आणि पुढे तुम्हाला जर कुठल्या सोशल मीडिया पोस्ट पाहिजे असेल डिझाईन करून तर मला नक्की सांगा. मी डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. Thank you so much. Happy designing.